श्री गुरुवे नमः अध्याय बावीस गुरुदत्त भट्टाचा वृत्तांत ज्योतिषशास्त्राप्रमाणे भक्ताच्या पत्रिकेतील शुभफल देणारे एकमेव श्रीपाद प्रभू गुरुचरण कृष्णदास आणि मी शंकरभट्ट श्रीपाद प्रभूच्या सम्मुख अद्वितीय आनंदाच्या सागरात विहार करीत होतो गुरुदत्त नावाचा एक ज्योतिषी श्री गुरुदेवांच्या दर्शनासाठी आला होता श्रीपाद प्रभूंनी त्याचा यथोचित सन्मान केला एका निवात जागी बसून सत्संग करा असा त्यांनी आदेश दिला आमचे संभाषण ज्योतिषशास्त्राकडे वळले मी दत्त महाशयाना म्हणालो महाराज ज्योतिषशास्त्रात सांगितलेले फळ खरेच असते का फळात बदल करता येतो का मानवजीवनातील कर्मे निर्देशित असतात यावर श्री दत्त गुरुदत्त भट्ट म्हणाले भचक्र ही नक्षत्र कक्षा आहे हिची सुरुवात अश्विनी नक्षत्रापासून होते हे नक्षत्रस्थल निर्देश करण्यासाठी चैत्र पक्षा है। रैवत पक्ष आहे आणि पक्ष नामवाची दुसरी पद्धत आहे रेवती नक्षत्र असणाऱ्या स्थानापेक्षा आठ कळा कमी असलेल्या स्थानामुळे ते ग्राह्य नाही अश्विनी नक्षत्र गोल ओळखण्यास कठीण आहे परंतु एक हजार आठशे अंशावर असलेले चित्रानक्षत्र याचा एक गोल प्रकाशवंत असून स्फुट असल्याने त्यात सहा सहा ही राशी मिळविल्यास ती अश्विनी होऊन चैत्रपक्ष म्हणून ग्राह्य मानली जाते अश्विनी नक्षत्र तुर्ग मुखाश्विनी श्रेणी तीन गोल म्हणून स्पष्ट करण्यात आली आहे श्रीपाद श्रीवल्लभ चित्रा नक्षत्रावर जन्म घेण्यास एक विशेष कारण आहे तीन गोल एकत्र असलेले अश्विनी नक्षत्र म्हणजे त्यांचे स्वरूप आहे तोच भ चक्राचा प्रारंभ आहे तेच त्यांचे दत्तात्रय स्वरूप आहे कलियुगात त्यांचा प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ आहे हा अश्विनी नक्षत्रांच्या सरळ रेषेत एक हजार आठशे अंशावर असलेले चित्रा नक्षत्र त्यांचे जन्मनक्षत्र आहे एक हजार आठशे अंश दूर असणारे कोणतेही नक्षत्र किंवा कोणताही ग्रह शक्तकेंद्रित करण्याचे कार्य करतो मनुष्य त्याचे कृत प्रारब्ध गणिताने योग्य अशा ग्रहसंपुटीने जन्माला येतो ग्रह मानवावर द्वेष भावना अथवा प्रेम भावना ठेवीत नाही त्या ग्रहातून निर्माण झालेल्या विविध किरणांनी विविध स्पंदनाने त्या त्या काळी त्या प्रदेशात त्या विशिष्ट जीवांना इष्टानिष्ट फल मिळतात फळाच्या परिणामापासून दूर जाण्यास आपणास त्या किरणांना आणि स्पंदनांना दूर करावे लागते हे आपण एक मंत्रतंत्राने दोन ध्यानाने आणि तीन प्रार्थनेने तसेच चार योगशक्तीच्या सहाय्याने साध्य करू शकतो पूर्वजन्मकर्म अत्यंत प्रबल तर वरील विधान करू शकत नहीं अशा परिस्थित श्रीपाद आपली भाग्य भाग्यरेषा बदलून टाकू शक्त भाग्यरेखा बदलू ना काही चांगले काम होने आवश्यक है सर्वसाधारण परिस्थितीत साधने कठिन है सृष्टीच्या कार्यकल्पात किंवा कर्मदेवतेच्या कार्यकल्पात श्रीपाद प्रभू अनावश्यक दखल देत नाही भक्तांची तीव्रता श्रीपाद प्रभूंना हलवून सोडते व योग्य उपाय सांगण्यास प्रेरित करते श्रीपादांच्या हृदयातून उमडणारे प्रेम करुणा यांच्या महाप्रभावामुळे कर्मदेवतेची शक्ती निस्तेज होऊन जाते कर्माचे रूप जड असते श्रीपाद प्रभू हे चैतन्यस्वरूप आहेत योग्य वेळी प्रगट होऊन आपल्या चैतन्य शक्तीची समर्थता ते प्रदर्शित करतात हा त्यांचा अत्यंत सहज भाव आहे मी गुरुदत्त भट्ट अज्ञानी दशेत शास्त्रातील महापंडित समजत होतो मी कर्नाटक प्रदेशातून आलेला त्यामुळे मला तेलुगू भाषा अस्खलितपणे बोलता येत नसे संस्कृत भाषा मात्र चांगली येत असे माझ्या भाग्यानेच मला पीठिकापुरमला जाण्याची संधी प्राप्त झाली श्रीपाद श्रीवल्लभांबद्दल मी अनेक गोष्टी कर्णोपकरणी ऐकल्या होत्या माझे कुलदैवत श्री दत्तात्रेय प्रभूच आहेत मी पादग्या क्षेत्र असलेल्या मधील कुक्कुटेश्वर देवालयाच्या दर्शनार्थ आलो होतो भक्ती श्रद्धायुक्त अंतःकरणाने देवतेचे दर्शन घेतले मी ध्यानात बसलो असताना माझी अंतहवाणी स्पष्टपणे म्हणाली तरे मूर्खा तुला मरून किती दिवस झालेत तू माझा भक्त असे सांगून माझी आरती करून पायावर डोके ठेवीत आहेस पादगेला येऊन माझ्या पायावर डोके ठेवून नस करणार आहेस का माझ्या पायावर डोके आपटून माझे रक्त आटविणार आहेस असे शब्द मला वारंवार ऐकू येऊ लागले मी ज्योतिष पंडित असे गृहीत धरून माझी जन्मपत्रिका बनविली होती त्या पत्रिकेनुसार मी ज्या दिवशी ह्या शरीराचा त्याग करणार त्या दिवशी पादग्या क्षेत्री असलेल्या दत्प्रभू सन्मुख असे मी माझ्या स्पंदनाला पाहिले नाडी चालत नव्हती हृदयावर हात ठेवून पाहिले ते सुद्धा बंद होते मी माझा चेहरा आरशात पाहिला माझ्या चेह्यावर जीवनकळा जाऊन प्रेतकळा आली होती मी हस्त पाहिले तो माझे मुख अजूनच भयानक दिसू लागले मला गर्व करण्यासारखे काय उरले होते विकृत अशा प्रेतकळेने मेलेला माणूस पिशाच्च तत्वाने युक्त होऊन हस्त असल्यासारखा मला वाटला स्वयंभू दत्तात्रेयांच्या देवळातील पुजारी त्यांचे सूक्ष्म शरीर मी पाहिले त्याचे सूक्ष्म विकार अत्यंत कलेने युक्त असे दिसले माझ्यातील कोप्यात दडून बसलेला विवेक जागा झाला श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन झाल्याशिवाय आपले दुर्भाग्य संपणार नाही असे वाटले देवता आनंद स्वरूप असतात ते आनंदाच्या उच्च स्थितीत असतात माझी स्थिती फारच दुहखदायक होती माझा जीव अतिशय दुहखी होता आत्मा शरीराला सोडून गेल्यावर देहाच्या सर्व बाधा संपतात माझा आत्मा अजून शरीर सोडून गेला नव्हता जिवंत असल्याप्रमाणे निबंधस्थितीत हृदयस्पंदना शरीरात भरून श्री गुरुदेवांनी मला एक अनामिक अवस्था प्रदान केली होती अत्यम्यम निकृष्ट आणि पापी लोकांचे बोलणे ऐकून मी कसा फसलो होतो याची मला जाणीव झाली रूपातील स्वयंभू दत्तात्रेयांच्या मूर्तीने घंडीकोट यांच्या घरी जन्म घेतला होता पाषाणाच्या मूर्तीला नाडीस्पंदन हृदयस्पंदन कोठे असते श्रीपादांना नाडीस्पंदन आणि हृदय स्पंदन, स्पंदन आहे ना महाल्या अमावस्येच्या दिवशी पितृदेवतांचा परमपवित्र दिवस असतो त्या दिवशी कोणीतरी अवधूत येऊन भिक्षा स्वीकारून जातो तेच दत्तात्रय असतात असे तेथील लोकांचे मत आहे श्रीपाद महाप्रभूच मल्लादींच्या मेहुण्याच्या रूपात जन्मास आले केवढे हे आश्चर्य काय ही वंचना असे निकृष्ट बोल ऐकून मी स्तब्धच झालो त्या निकृष्ट व्यक्तीचे बोलणे यथार्थ समजून मी रत्नतुल्य श्रीपाद प्रभूना अंतरलो असा मला मनापासून पश्चाताप झाला मी तत्काळ श्रीपाद प्रभूच्या घरी धावतच गेलो दहा वर्षाचे वय असलेले श्रीपाद प्रभु अंगणात आले ते गुरुदत्त गुरुदत्तभट्टाला पाहून म्हणाले रे मूर्खा जिवंत असल्याचे नाटक करतोस मृतवत असलेल्या तुझ्यासारख्या मानवरूप पिशाच्चाला सद्गती माझ्या कृपेनेच प्राप्त होऊ शकते तुम्ही केलेल्या कुकृत्यामुळे रौरवादी नरकाच्या यातना भोगीत असलेल्या तुमच्या पित्रांना सदगती मिळावी म्हणून अवधूत वेषधारी होऊन महाल्या अमावसेच्या पवित्र दिनी भिक्षा मागण्यास आलेला मी कोण हे तू जाणतोस का ते दत्तात्रेय कोण ते माहीत आहे का ते दत्तात्रेय म्हणजे मीच आहे त्यांचे नुसते नाम घेतले तरी राक्षस पिशाच गण थरथर कापू लागतात दत्तात्रेय मीच आहे तुझे मी दगडी शिळेमध्ये रूपांतर करू शकतो तुला उपाशी ठेवू शकतो आणि तुझे प्राणसुद्धा घेऊ शकतो तू जिवंत असल्याप्रमाणे दिसत असलास तरी मृतवत आहेस तू जिवंत असल्याचे नाटक करू शकतोस मी दत्त आहे की नाही याचा विचार आपण नंतर करू प्रथम तू तुझ्याविषयी तु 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 सांधे ऐकून मी गुरुदेव भट्ट गर्भगळीत झालो आणि माझा थरकाप उडाला इतक्यात सुमती महाराणी अंगणात आल्या त्या म्हणाल्या कृष्णा कन्हैया हा प्रेतक्या असलेला अघोरी माणूस कोण आहे तू आत ये तुझी दृष्ट काढते यावर श्रीपाद म्हणाले माते हा अजून अघोरी झालेला नाही परंतु याचा पुढचा जन्म शवांना नेणायाचा येणार आहे त्या जन्मापूर्वी तो माझ्या दर्शनाला आला आहे आपल्या घरी उरलेला भात याला खाण्यास देश्रीपाद प्रभूच्या मातेने शिल्लक ठेवलेला भात आणून दिला श्रीपादांनी तो गुरुभट्टास दिला आणि जेवून लवकर निघून जाण्यास सांगितले गुरुदेव भट्टाने तो भात घेऊन कुक्कुटेश्वराच्या मंदिराच्या समोरील मोकळ्या जागेत बसून खाल्ला तो खाताच त्याची दुरावस्था नाहीशी झाली तो पुन्हा श्रीपाद प्रभूच्या दर्शनाला गेला श्रेष्ठी घेऊन दुकानात गेले होते। श्रीपाद प्रभु पैसे मोजून तिजोरीत होते श्रेष्ठी स्वतः तांदूळ ज्वारी मोजून ग्राहकांना देत होते श्रीपादांनी श्रेष्ठींना विचारले आजोबा आज दशमी आहे बाबांना किती दक्षिणा तेम्हा श्रेष्ठी आपणा दोघात काही भेद नाही तुला जे हवे असेल ते तू घेऊ शकतोस तुला हवे असलेले तू घे आणि मला हवे असलेले तू मला दे ते दृश्य किती मनोहर होते त्याचे वर्णन करणे कठीण श्रीपाद प्रभूंनी एक गुळाचा खडा घेऊन तोंडात टाकला आणि एक गुळाचा खडा श्रेष्ठींना प्रसाद म्हणून दिला श्रीपाद प्रभू म्हणाले आज मला करायची असलेली गणेश पूजा झाली गणेशांनी गुळाचा खडा तोंडात टाकून स्वीकारला तुम्हास खोटे वाटत असल्यास माझे तोंड पहा असे म्हणून श्रीपादांनी आपले तोंड उघडून श्रेष्ठींना दाखविले या मुखात कोणते महारूप दिसले ते श्रेष्ठींनाच ठेऊ ते त्यांनी कोणालाच सांगितले नाही ते श्रीपादांना म्हणाले सोनुल्या श्रीपादा गणेशाला जेव्हा भूक लागेल तेव्हा आम्हा विचारता हवा तेवढा गूळ नैवेद्यासाठी घेत जा तेवढ्यात अखंड सौभाग्यवती वेंकट वेंकटसुब्बमंबा तेथे आल्या त्यांनी श्रीपाद प्रभूला अभ्यंद स्नानासाठी नेले अरे शंकर भट्टा कुत्सित लोकांचे बोलणे ऐकून मी गुरुदेव भट्ट अधोगतीला जाऊन अघोरी जन्माच्या दुर्भाग्यात जाणार होतो परंतु श्रीपाद प्रभुंनी त्यातून माझे रक्षण केले मला नुसते सोडले असते माझ्यावर कृपादृष्टी झाली नसती तर माझे पतन झाले असते सद्गुरूंना आपल्याबद्दल वाटणाऱ्या निस्वार्थ प्रेमामुळे ते आपली पूर्वजन्मातील कर्मफुलापासून पूर्ण सुटका करतात यासाठी ते आपला अमूल्य व्यय आणि शक्ती खर्ची घालतात श्रीपाद प्रभूंची जन्मपत्रिका सांध्रसिंधू वेदातून पाहता येते श्रीपाद प्रभूच्या घरी तेलुगू भाषेबरोबर संस्कृत भाषा सुद्धा बोलली जात असे हिमालयातील पवित्र भूमीवर जी भाषा बोलली जात असे त्या भाषेत श्रीपाद प्रभू अप्परास शर्मा बापनाचार्युलू बोलत असत संबल प्रांतात बोलली जाणारी भाषा संस्कृत भाषेपेक्षा वेगळी होती त्या भाषेचे माधुर्य सरलता वर्णनातीत होती ही भाषा मधील केवळ श्रीपाद प्रभू बापनाचार्युलू अप्पराजू शर्मा यांनाच बोलता येत असे सत्याऋषीश्वर नावाचे एक विद्वान गृहस्थ बरोबर असताना श्रीपाद म्हणाले आजोबा श्रीकृष्ण सत्य किंवा असत्य कान्ही बोलत नसत ते केवळ कर्ल्यबोधक होते त्यावर बापनाचार्युलू म्हणाले कन्हैया नेहमी सत्येच बोलावे औषधाला सुद्धा खोटे बोलू नये हे ऐकून श्रीपाद प्रभूंनी मंदहास्य केले त्या दिवशी बापनाचार्यमुंच्या घरी वेंकट सुब्ब्या श्रेष्ठी आले होते त्यांची एक आंतरिक इच्छा होती की बापनाचार्युलूंनी त्यांच्या घरी जेवण करून दक्षिणा स्वीकारावी हा दिवस परमपवित्र महाल्या पक्षातील एक दिवस असावा ज्यांचे मुळे त्यांचे पितृदेव संतोष पावतील ही इच्छा बापनाचार्युलू पूर्ण करतील का नाही याबद्दल त्यांना शंका होती त्यामुळे श्रेष्ठींनी श्रीपादांच्या समोर नतमस्तक होऊन बापनाचार्युलूंच्या समोर आपली इच्छा प्रकट केली बापनाचार्यमुंनी महालय पक्षात श्रेष्ठींच्या घरी जाऊन जेवण करून दक्षिणा स्वीकारण्याची अनुमती दिली या संमतीने श्रेष्ठीच्या आनंदाला पारावार नव्हता श्रीपाद प्रभू बहुचमत्कारी होते महालय पक्षातील जेवणाचे आमंत्रण स्वीकारलेले बापणाचार्युलू आणि आमंत्रण देणारे श्रेष्ठी या दोघांना या गोष्टींचा विसर पडला महाल्या अमावास्येचा मध्यान्ह्य आला श्रेष्ठी बापनाचार्युलूच्या घरी आले श्रीपाद मंद हास्य करून म्हणाले आजोबा वागदान करू नये केल्यास त्याप्रमाणे नक्की वागावे वागदान करून ते विसरणे महापाप आहे तुम्हा दोघांना मी त्याची आठवण करून देतो त्यावेळी श्रेष्ठी आणि बापनाचार्युलू दोघांनाही आपली चूक लक्षात आली जीवांना समज कशी द्यायची आणि विस्मृती कशी घालवायची या दोन्ही कला श्रीपादांना उत्तम रीतीने अवगत होत्या ते सर्व बाबतीत समर्थ होते त्या दोघांना सावध करून ते म्हणाले तुम्हाला विस्मृती देण्याचा माझा एक हेतू आहे प्रत्येक मानवात मी मी करणारे एक चैतन्य रूप आहे जीव आपल्या माता पित्याकडून नुसते शरीरच नाही तर मी असे चैतन्य रूप सुद्धा ग्रहण करतो या मी अशा चैतन्याला विश्व प्रणालिकेत पार पाडण्यासाठी कोणत्या ना कोणत्या जबाबदारीचे कर्म असतेच पित्याकडून मुलाला मुलाकडून त्याच्या मुलाला असे परंपरागत बंधन प्रत्येकाला असतेच गृहस्थाश्रम सोडून संन्यास आश्रम स्वीकारल्यावरच या कर्मबंधनापासून सुटका होते आज केलेले वागदान परिमित होऊन नामस्वरूपात्मक असलेल्या या जन्मानंतर तुमच्या दोघातच संपणार असे नाही हे बृहदाकार स्वरूपात असलेल्या मीच्या चैतन्यात बदलल्यामुळे कोणत्या तरी एका देशात कोणत्या तरी एका काळात बापनाचार्युलू वंशाची एखादी व्यक्ती श्रेष्ठी वंशातील कोणत्या तरी एका व्यक्तीच्या घरी महालय पक्षातील भोजन करून दक्षिणा स्वीकार करेल ते केव्हा कसे कशा प्रकारे ते मला विचारू नका कारण कर्मस्वरूप फारच संदिग्धमय असते सूक्ष्ममीय असते काही काही कर्मात भौतिक काल योगकाल असा वेगवेगळा असतो भौतिक कालरित्या महालय पक्षातील हे कर्म करूनच संपवावे लागते योग्य काळ नसेल तर ते कर्म लांबणीवर पडते यावर मी शंकर भट्ट म्हणालो अरे गुरुदत्त भट्टा भौतिक काय आणि योग काय म्हणजे काय ते मला विवरण करून सांग श्री गुरुदेव भट्ट महोदय म्हणाले भौतिक काय भौतिक देश मानसिक काय मानसिक दशा तसेच योग काय आणि योग देश यांचे सहा ते दहा वर्षापर्यंतचे वय असते तो नेहमी सोळा वर्षाच्या किशोर अवस्थेतील मुलासारखा निरंतर विद्या आश्रमात असतो त्याचा भौतिक काल साठ वर्षाचा निर्धारित केला आहे तो शरीराशी संबंधित आहे त्याचा मानसिक काळ वीस वर्षे निर्धारित केलेला आहे वीस वर्षांच्या युवकाला साठ वर्षाचे वय असलेल्या वृद्धाचे वजन असते जबाबदाया असतील तर त्यांचा काळ वीस वर्षे असतो तो शरीराशी संबंधित आहे। त्याचा मानसिक काल साठ वर्षे आहे। या प्रमाणे भौतिक काल आणि मानसिक काल एकाच काळात मिळून असावा असा नियम नाही तो वेगवेगळा असू शकतो काशी मध्ये अथवा पीठिकापूर्म मध्ये निवास केल्याने तापत्रयापासून सुटका काशीवासाचे फल पीठापूरम निवासाचे फल श्रीपाद प्रभु म्हणाले मी कालातीत आहे ज्या भक्ताला काशीमध्ये निवास करण्याची इच्छा आहे आणि आंतरिक तळमळ आहे त्याला काशी निवासाची प्राप्ती होते भौतिकदृष्ट्या तो कोणत्याही प्रदेशात असला तरी मानसिकदृष्ट्या त्याचा निवास काशीतच असतो भौतिक दृष्ट्या काशीत राहून गोहत्या करणाऱ्यास काशी निवासाचे फळ मिळत नाही ज्याप्रमाणे गंगाजलातून माशासाठी निरीक्षण करणाऱ्या बगळ्यास गंगास्नानाचा लाभ होत नाही एखादा साधक भौतिक रूपाने पीठिकापुरमला राहात असेल आणि श्रीपाद प्रभूचे सुद्धा घेत असेल तरी जर त्याचा मानसिक काल आणि देश पीठिकापुरमला नसेल तर तो श्रीपाद प्रभूचा भक्त होणार नाही योग काल आणि योग देश आध्यात्मिक शक्ती संपन्न असलेल्या व्यक्तीलाच अवगत असतो श्रीपाद प्रभूचा अनुग्रह कोणाला आणि केव्हा मिळेल कोणत्या देशात मिळेल हेन कळणारे गूढ रहस्य आहे मानवाला केवळ कर्म करण्याचाच अधिकार आहे देह हे एक क्षेत्र आहे त्यात जर मन नसेल तर त्याला क्षेत्रवासाचे फल मिळणार नाही सत्कर्म केल्याने सुख आणि दुष्कर्म केल्याने दुःख प्राप्त होणे हे अनिवार्य आहे पूर्वजन्माचे बंधन आपला पाठलाग करीत असते सद्गुरूंच्या कृपेमुळे आपण त्यापासून मुक्त होतो काल चांगला नसेल तर आपण कोणत्याही देशात असलो तरी त्या कर्माचे फल चुकवू शकत नाही हा अत्यंत अनाकलनीय विषय आहे पीठिकापूर्ममध्ये नरसिंह वर्मांच्या घरी एक सेवक होता त्याचे नाम शिवया असे होते एके दिवशी श्रीपाद प्रभूंना त्याने पाहिले तत्काळ त्याच्या मनोवृत्तीत बदल झाला त्याने निद्रा आहार सोडले आणि असंबद्ध बोलू लागला मी स्थिती आणि लय यासाठी कारणीभूत आहे मीच आदि आदीमूळ आहे ही सृष्टी माझ्यापासूनच उत्पन्न झाली आहे माझ्यामुळेच वाढणार असून माझ्यातच लय पावणार आहे नरसिंह वर्माना शिवयाची अत्यंत दया आली त्यांनी श्रीपादांना शिवयाचे रक्षण करण्याची विनंती केली श्रीपाद प्रभ शिवयास स्मशानात घेऊन गेले त्यांच्याबरोबर नरसिंह वर्मा सुद्धा होते औदुंबराच्या झाडाची वाळलेली फांदी स्मशानात ठेवून शिव्याच्या हातून त्याचे दहन करविले यामुळे शिव्याची त्या विचित्र मनोवृत्तीतून सुटका झाली नरसिंह वर्माना हे सारे अत्यंत आश्चर्यकारक वाटले श्रीपाद प्रभू म्हणाले आजोबा यात आश्चर्य करण्यासारखे काही नाही वायस्पूर गावात एक पंडित माझ्यावर अत्याचार करीत होता तो वारंवार असे म्हणे की वेदस्वरूप असलेला परमेश्वर कोठे आणि हा लहान वयाचा श्रीपाद कोठे तो सृष्टी स्थिती लय याचा कारक आहे म्हणे तो आदिमूल आहे म्हणे हे सारे खोटे आहे थोड्याच दिवसात तो पंडित मरण पावला आणि आपल्या कृत्यामुळे ब्रह्मराक्षस झाला एका जन्मी हा शिवया त्या पंडिताचा अल्पुणी होता मी योगकाल कल्पून स्मशानात योगदेश निर्माण करून योग कर्माच्या योगाने वाळलेल्या काडीचे दहन करून त्या ब्रह्मराक्षस तत्वातून पंडिताची सुटका केली आपल्या शिव्याची त्या ब्रह्मराक्षसाच्या तावडीतून सुटका केली अरे शंकर भट्टा पीठिकापुरम क्षेत्री अवतरलेले हे महातेजस्वी आणि धर्मज्योती श्रीपाद प्रभू कुरुगड्डीस येऊन त्यांनी या क्षेत्रास पवित्र केले श्रीपाद प्रभु ग्रहण से फलित जाते। को ही प्रकार फलाने निर्धारित के ले भौतिक काल और भौतिक नियम योग काल पहुन योगदेश पहन या निर्णय श्रीपादानी अनुग्रहित अन्ग्रहित प्रारब्ध कर्म मरण चुकव शकते। श्रीपादांनी कल्पना केलेल्या ज्योतिषशास्त्रानुसार एक हजार वर्षानंतर घडणाऱ्या घटना ते आताच घडवू शकतात म्हणून योग काल तेच ठरवितात दूर घडणारी घटना सुद्धा ते आपल्या जवळ घडवू शकतात म्हणून योगदशेचा निर्णय सुद्धा ते करू शकतात संघटना सर्व देशकालात ते घडवू शकतात श्रीपादांना देशकाल त्यांच्या इच्छेप्रमाणे बदलता येतो एकदा श्रेष्ठींच्या देवांना नारळ फोडताना स्वतः श्रीपादांनी तो नारळ फोडला त्या नारळाचे त्यांनी तुकडे तुकडे केले श्रीपाद म्हणाले आजोबा आज तुमचा मरण योग होता परंतु मी नारळाचे तुकडे करून तो टाळला सायनसंध्येची वेळ झाली श्रीपादांकडून आज्ञा घेऊन कुरुगड्डी सोडून आम्ही कृष्णकथवली ओढ्याकडे मार्गस्थ झालो श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो